नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर होळीच्या दिवशी होळी पौर्णिमेवर चंद्रग्रहणाची सावली आलेली आहे. तर होळीची पूजा याच वेळेस करायची आहे. होळीत आपल्याला ही १ वस्तू टाकायची आहे. ह्या 3 भाज्या अजिबात खायच्या नाही. पूजा करताना कोणता मंत्र बोलावा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. होलिका दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होते. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा ही 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल आणि 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. या दिवशी चंद्रग्रहण सुद्धा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ही होळीला चंद्रग्रहणाची सावली असल्यामुळे आपल्याला होळीची पूजा ही कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी होळी कशी साजरी करावी, होळी करताना होळीमध्ये आपल्याला काही अशा १ वस्तू टाकायच्या आहेत, त्याचबरोबर आपल्याला या दिवशी होळीच्या दिवशी काही भाज्या म्हणजे 3 भाज्या खायच्या नाहीत. तर होळी पौर्णिमेला आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी मंत्र देखील म्हणायचा आहे. तसेच आपल्याला जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतील, आपल्या मनोकामना पूर्ण होतील, तसेच होळीच्या पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुमच्यापर्यंत नवनवे व्हिडिओ पोहोचतील. तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 24 मार्चला सकाळी 9:54 सुरू होईल आणि 25 मार्चला दुपारी 12:29 असणारे. अशा वेळी धर्मशास्त्रानुसार आणि उदयतिथीनुसार होळी पौर्णिमा ही 24 मार्चला साजरी केली जाणार आहे. म्हणजेच आपल्याला या दिवशी होळीची पूजा करायची आहे. होळीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरोघरी नैवेद्य म्हणून पुरणपोळी बनवली जाते. 25 मार्चला सोमवारी या दिवशी रंगाची उधळण करण्यात येणार आहे. या दिवसाला धुलिवंदन असं देखील म्हटलं जातं. तर काही भागात रंगाची उधळण आहे ती रंगपंचमीच्या दिवशी करण्यात येते. तर कोकणात 15 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. तसेच होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे म्हणून आपल्याला होळीची पूजा करायची आहे.
की नाही किंवा होळी होळी आहे ती साजरी करायची आहे की नाही. तर हा या दिवशी चंद्रग्रहण जरी असलं तरी ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, म्हणून आपल्याला कुठलेही नियम लागू पडणार नाहीत किंवा आपल्या चंद्रग्रहणाचा वेध सूतक पाळायची गरज नाही. जरी गर्भवती स्त्रिया असल्या तरीसुद्धा त्यांना कुठल्याही नियम लागू होणार नाही. तर आपल्याला होळीचं दहन कधी करायचं आहे ते बघूया. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा तिथी ही 24 मार्चला सकाळी 9:54 वाजता सुरू होईल. तसेच 25 मार्चला दुपारी 12:29 वाजेपर्यंत असणार आहे. अशा वेळी हिंदू शास्त्रानुसार उदयतिथीनुसार होलिका दहन हे 24 मार्चला असणार आहे. या दिवशी महाराष्ट्रात घरोघरी नैवेद्य म्हणून पुरणपोळी केली जाते. 25 मार्चला आपल्याला रंगांचे धुलिवंदन करण्यात येणार आहे. यंदा धुलिवंदन तर काही ठिकाणी धुरवड देखील म्हटलं जातं. तर महाराष्ट्रात काही भागात रंगांची उधळ ही रंगपंचमीला केली जाते. कोकणात होळी होळी ही 15 दिवस म्हणजे शिमग्याचा उत्सव साजरा केला जातो. होलिका दहनाचा आपण शुभ मुहूर्त बघूया. 24 मार्च 2024ला रात्री 11:31 वाजेपासून म्हणजे 11:31 वाजल्यापासून तर रात्री 12:37 पर्यंत असा करता येणार आहे. यंदा होलिका दहन पूजेसाठी 1 तास 14 मिनिटांचा वेळ आहे, म्हणजे 1 तास 14 मिनिटांचा वेळ आहे. तर आपल्याला ह्या वेळेतच होलीचं दहन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे? कच्चा कापूस आपल्याला लागणार आहे, अखंड लागणार आहे, गूळ, फूल, हार, रोळी, गुलाल, हळद, भांड्यात पाणी, नारळ, बत्ताशा, गव्हाचा झुमके, ऊस इत्यादी गोष्टी लागतात. साधारण वेगवेगळ्या ठिकाणी या साहित्यांचा वेगवेगळ्या प्रमाणे परंपरेनुसार काही बदललं जातं. तर तुमच्या ह्याच्यानुसार आपण हे साहित्य घ्यायचं आहे. तर आपल्याला पूजा करत असताना हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. गौऱ्या घ्यायच्या आहे, आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे किंवा आपल्याला एक बिना पानाचा नारळ घ्यायचा आहे. आपल्याला पाण्याचा नारळ घ्यायचा नाही, बिना पाण्याचा नारळ घेऊन तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. काही ठिकाणी खोबऱ्याची वाटी टाकली जाते आणि तो प्रसाद म्हणून नंतर खाल्ली जाते. त्यामध्ये आपल्याला दक्षिणा देखील टाकायला विसरायचं नाही आहे. 1 रुपया 5 रुपयाचं नाणं तुमच्या स्वइच्छेने तुम्ही नाणं टाकायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पुरणपोळीचं नैवेद्य दाखवायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर ज्यावेळेस आपण होळी पेटवणार आहोत, होळी पेटवल्यानंतर होळीला आपण गोल चक्कर मारायचे आहे. आपल्याला बोंबा देखील ठोकायचे आहे. लहान मुलांना असं तोंडावर हात मारून बोंबा ठोकायला लावायचे आहे. होळीमध्ये जे आपले वाईट विचार आहे, आपल्या घरात वाईट शक्ती आहे, त्याचा नाश होऊ दे असं म्हणायचं आहे. सर्व इडापिडा होळीमध्ये खाक होऊ दे, जळून जाऊ दे, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे असं म्हणायचं आहे. आणि आपल्याला एक मंत्र देखील पूजा करत असताना बोलायचं आहे. ओम होलिके नम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम प्रल्हादते नम किंवा ओम नरसिंहाय नम या मंत्रांपैकी आपल्याला एक मंत्राचा जप करायचा आहे. साधा आणि सोपा मंत्र म्हणजे ओम होलिकाय नम या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला होळीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी आपल्याला या 3 भाज्या अजिबात खायच्या नाही. ती भाजी म्हणजे कोणती मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला बघा, होळीच्या दिवशी ह्या भाज्या अजिबात खायच्या नाही. या दिवशी चुकूनही आपल्याला ह्या काही भाज्या आहे म्हणजे मांसाहार, अंडे, मासे, चिकन या गोष्टींचं मद्यपान, धूम्रपान अजिबात करायचं नाही. या गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे. आपण ह्या गोष्टी अजिबात करायच्या नाही. ह्या गोष्टी कटाक्षाने आपल्याला टाळायच्या आहे. तुम्ही मांसाहार या दिवशी चुकूनही खाऊ नका, अंडी खाऊ नका, मासे खाऊ नका, धूम्रपान, मद्यपान चुकूनही करायचं नाही. म्हणजे आपल्याला सकाळी किंवा रात्री कधीही आपल्याला मांसाहार या दिवशी करायचं नाही. तुम्ही होळीची पूजा केली जरी असली तरी तुम्हाला त्याचं पुण्य मिळणार नाही. त्यामुळे आवर्जून तुम्ही होळीच्या दिवशी ह्या गोष्टी करायच्या नाही. मांसाहार घरामध्ये चुकूनही करायचं नाही, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला भोपळा देखील कापायचा नाही, याची भाजी देखील करायची नाही. या दिवशी पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या दिवशी भोपळ्याचं सेवन केलं जात नाही, त्यामुळे चुकूनही तुम्ही या दिवशी भोपळा करायचा नाही. पौर्णिमा आणि होळीच्या दिवशी ही एक भाजी आपल्याला कटाक्षाने टाळायची आहे. भोपळा म्हणजे आपल्याला लाल भोपळा, दुधी भोपळा या दोन्ही भाज्या या दिवशी आपल्याला घरामध्ये करायचे नाही. ते भोपळा आपल्याला चिरायचे देखील नाही, लाल भोपळा देखील करायचा नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. या दिवशी आपल्याला पुरणपोळी आवर्जून घरामध्ये करायची आहे. होळीला पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातो, त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी पुरणपोळीचाच नैवेद्य करायचा आहे आणि होळीला पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी बघा, वनवास म्हणजे आपण वाईट गोष्टींचा दहन करत असतो, त्यामुळे आपण या दिवशी होळीच्या दिवशी पुरणपोळीचाच नैवेद्य करायचा असतो. या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य करणार आहोत. 5 नैवेद्य होळीला दाखवायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला गाईला पुरणपोळी देखील खाऊ घालायची आहे. तुम्हाला आवर्जून गाईला पुरणपोळी खाऊ घालायची आहे. होळीच्या दिवशी आपण गाईला पुरणपोळी खाऊ घालायची आहे असं म्हटलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो, त्यामुळे तुम्ही न चुकता होळीच्या दिवशी गाईला पुरणपोळी खाऊ घालायला विसरायचं नाही. आपण जो नैवेद्य केलेला आहे तोच पूर्ण पुरणपोळीचा नैवेद्य आपण एका डिशमध्ये ताटामध्ये भरून गाईला चारायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. होळीची पूजा आपल्याला कोणत्या वेळेत करायची आहे, 1 तासाचा अवधी आपल्याला मिळालेला आहे. त्या 1 तासाच्या अवधीमध्ये आपल्याला होळीची पूजा करायची आहे. होळीमध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे, तर होळीमध्ये आपल्याला एक अख्खा बिना पाण्याचा नारळ टाकायचा आहे. त्याचप्रमाणे 1 रुपये 2 रुपयाचा कॉईन टाकायचा आहे. किंवा आपल्याला होळीमध्ये बघा, आपल्याला खोबऱ्याची वाटी टाकून नंतर ते आपल्याला प्रसाद म्हणून खायचे आहे. आपल्याला 3 भाज्या कोणत्या या दिवशी कटाक्षाने पाळायच्या आहे. नॉनव्हेज, मद्यपान, धूम्रपान, तसेच आपल्याला दुधी भोपळा, लाल भोपळा या 3 भाज्या कटाक्षाने आपल्याला होळीच्या दिवशी करायच्या नाही. पूजा करत असताना आपल्याला कोणता मंत्र बोलायचा आहे तर ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मंत्र आपल्याला असा बोलायचा आहे.
ओम होलिके नम, ओम प्रल्हादय नम, ओम नरसिंहाय नम असे हे तीन मंत्र आपल्याला होळीचे पूजा करत असताना बोलायचं आहे. परत सांगते, ओम होलिके नम, ओम प्रल्हादय नम, ओम नरसिंहाय नम या तिन्हीपैकी तुम्ही एक मंत्र बोलायचा आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. होळी पौर्णिमेवर चंद्रग्रहणाचा सावट नाही, त्यामुळे आपण होळीची पूजा कोणते या एक तासाच्या अवधीमध्ये करायची आहे. तुम्ही जर गर्भवती असाल तर हे ग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्याच्यामुळं तुम्हाला वेद काही नेम पाळायची गरज नाही. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.